माझं तुम्हाला काम आवडलं तुझं.
बघितलं असं असं मस्त आहे म्हणजे माझ्या याच्यावर तू जातेस आणि तू येताना अंकिता दोन गिफ्ट घेऊन आली आहे.
आज गिफ्ट घेऊन.
एक तिला पण दिलं आणि एक त्यांनी मला पण पाठवलं कारण त्या सगळ्यांना कॉन्फिडन्स आहे की अंकिता सगळीकडनं कुठूनही फिरून माझ्याकडेच येते तेव्हा अंकिता पनवेलला आली होती आणि अंकिता पनवेलवरनं परत कशी जाऊ शकतेस ना मला भेटल्याशिवाय?
तुला तुला भेटले कशी जाऊ मी?
त्याच्यामुळे. Thank you काय नाव होतं त्याचं? श्वेता ना?
श्वेता हो.
Thank you Shweta. काय आहे ते बघू कमी आत्ता.
बघ बघ. अंकिता घेऊन आलीस.
बिझी वाटतं. बिझी नाही जाऊ दे.
बोल ना. बसलाय.
बसलाय जाऊ दे. काम करते. करू दे बाबा काम. उगी डिस्टर्बन्स नको. काय ते खायला असेल तर मी खाईन आत्ता. मला भूक लागली आज भरपूर.
गोड असलं तर नक्की.
मी खाईन.
आज
गोड असलं तर नक्कीच. कारण मला आत्ताच वाटत होतं की मी पॅनकेक्स ऑर्डर करावेत. पण म्हटलं तू येतेस तर मग नंतर करूया.
आणि त्यांच्याकडे डॉग होता हस्की होता व्हाईट कलरचा विथ ब्लू आईज.
वाव
कसला भारी होता तो. आरामात.
माझी ना ती नख वीक झाली आहेत.
कैची दे रे कैची. म्हणजे त्यांचा कोणतरी होता त्यांनी आणून सोडलं त्यांच्या गाडीने.
म्हटलं तुला? अच्छा.
ऍक्च्युली त्या त्या त्यांचं जे आता त्यांनी अवॉर्ड फंक्शन एक ठेवलं होतं मागे का आजच आहे ते माहित नाही.
हम्म.
तर ते तुला पण अवॉर्ड देणार होता. पाच इंडस्ट्रीतले लोक ज्यांनी झिरो पासून सुरुवात केली आहे सगळ्याची.
हो.
पण तुझ्यासोबत लग्नाच्या ह्याच्यामुळे काय कॉन्टॅक्ट नाही झाला मिळाल्याचा. म्हणजे त्यांच्या कंपनीने स्पॉन्सर केले होते ते अवॉर्ड असं काहीतरी होतं.
अच्छा. मला बाकी फोडण्यात इंटरेस्ट नाही मला बिस्किटांपर्यंत पोहोचण्यात इंटरेस्ट झाला. मला जाम गोड खायची इच्छा आहे.
आले कुकीज.
हा चल. मला लोक म्हणू शकतात की मी जास्त खाते. मला जाम इच्छा आहे. तुला तू पण खाय त्यातलं. तू ते घरी करू शकतेस. सौरभ तुला?
पाहिजे.
हा thank you Shweta. मोठ्या आहेत का त्या? नाही ना?
थर्टी फाईव्ह
हा ओके. मग फेकून गेले.
बिझनेस वुमन आहे.
सध्या मी फार अवतारात फिरत असते सगळीकडे. तर अंकिता गेली होती एका क्लायंटकडे मेकअपसाठी आणि तिथे गेल्यानंतर अंकिताकडे गिफ्ट पाठवण्यात आलं माझ्यासाठी सुद्धा आणि त्याने अंकिताला सुद्धा गिफ्ट दिलं. सो अंकिता पण आता सगळ्यांच्या ओळखीची झाली आहे माझ्या व्लॉगमधून आणि जी तिने जो माझा लग्नात मेकअप केला तो सगळ्यांनी बघितलाच असेल. लग्नात असं नाही नेहमीच ती करते पण ती खूप छान मेकअप करते आणि त्यामुळे मला भरपूर असे गिफ्ट्स मिळत असतात.
सांग ना कुणाल काय सांगितलं आईने?
आजीचा बट आई मम्मीचा बटवा.
हां.
मम्मीचे उपाय सांगतो तुला.
काय सांगितलंय?
वैद्य वैद्य.
वैद्य.
काय सांगितलंय?
काय सांगितलं म्हणजे मम्मीचे उपाय काय डेंजर आहे.
मग काय?
पोलीपाट लाटणं असतं त्याच्यातलं लाट
पोलीपाट नसतं पोळपाट असतं.
पोळी.
पोळपाट.
आम्ही पोळी बोलतो.
पोळीपाट असा शब्दच नाहीये कुठच्या ह्याच्यामध्ये.
पोळपाट लाटणं.
हा.
लाटणं असतं ना ते गरम करायचं गॅसवर.
हम्म. हम्म.
आणि ते <laughs> कशावरून फिरवायचं असं.
कशा
गॅसवर गरम करायचं.
असं. गॅसवर गरम करायचं आणि इथून फिरवायचं. म्हणजे आतमध्ये केस अडकला असेल काही झालं असेल ना तर ते निघतं.
हम्म. निघतं.
निघतं म्हणजे पोटातून.
आता मला झोप पण नाही लागणार. रात्रीचं काहीतरी गरम करेल आणि गरम गळ्यावर फिरवेल बिरवेल
अरे अरे हे जुन्या लोकांच्या पद्धत होते.
आज रात्री लक्ष ठेवायला पाहिजे.
पहिले डॉक्टर असे नाही करायचे. पहिले डॉक्टर पहिले घरातलीच लोक सगळी काय ते उपाय करायचे.
लाटणं गळ्यावर?
हा थोडस असं फिरवायचं.
अच्छा.
मग ते गरम तुझे वेन्स क्लिअर होत असतील असं मला वाटतंय. मी माझं डोकं
नको. तुझं नको लाव. डोका.
नाहीतर हे काय?
काय?
झाडपोला
कुठली तरी भाजी असते. डांगर. डांगराची भाजी खाल्लीस ना की
डांगर कसलं? पिठाचं पीठवालं डांगर? आमच्या सिंधुदुर्गचं डांगर मेतकुट ते वाला डांगर म्हणतोयस तू?
असतं ना डांगर. डांगराची भाजी असते माहिती नाही तुला?
नाही. तुमच्या इथे असेल आमच्या इथे नसेल.
ती खाल्ली ती खाल्ली की क्लिअर होतं सगळं. शरीरातले
किंवा तुम्ही डांगर म्हणत असाल आम्ही काहीतरी वेगळं म्हणत असू.
आपण वेगळं म्हणत असतो.
शरीरात केस आणि हे सगळं असतं.
पाला असतो की फळ असतं?
हा? फळ असतं.
पाला असतो की फळ असतं?
फळ.
डांगर?
भोपळ्यासारखं असतं.
असं मोठं असतं भोपळ्यासारखं.
भोपळ्यासारखं असतं.
तुला माहिती आहे?
डांगर पण औषधी.
गोड बनवतात पण ते साखर टाकून.
हा मम्मी बनवते ना मम्मी ते ती भाजी खूप
ते काळं असतं?
नाही.
नाही मला माहिती. एवढं.
कुठल्या कलरचं असतं?
एक ते बाबांना काहीतरी आवडतं काळं काळं असतं पानांवरती मिळतं गूळ घालून बनवतात ते ते छान असतं. पौष्टिक असतं काहीतरी ते कंदमूळ सारखं.
नाही.
डांगर नाही
अशा बऱ्याच भाज्या आहेत. डांगर की ज्यात थोडे थोडे एक एक महिन्याने खायचे.
सुरण म्हणतोयस का?
सुरण पण आय थिंक आय थिंक सुरण.
सुरणला तुम्ही डांगर म्हणत असाल. चुरण सुरण.
नाही सुरणच.
आपण चुरण बोलतो बाकी मालवणीत आपण
नाही मम्मी पण सुरणच बोलते.
मालवणीत चुरण.
चुरण चुरण चुरणाचं चुरण चुरणाची
सुरण सुरणच म्हणतात. पण डांगर वेगळं की सुरण?
नाही आम्ही काय म्हणतो खाली जमिनीच्या खाली भेटतं ते सुरण आणि त्या सुरणाचं जे झाड
भाजी.
ते सुरण हा.
ते चुरण अच्छा.
असतं ना ते चुरण.
ते सुरण खाली येतं ते जमिनीत.
असं काहीतरी आहे ते.
सुरणच शब्द आहे पण
चुरणाची भाजी.
ते वेगळं हे
ते टिपिकल बोलताना चुरणाची भाजी.
पहिल्यांदा ना आमच्या आमच्या कंपाऊंडमध्ये एवढं चुरणाची भाजी असायची.
डांगर वेगळं.
बघावं तेव्हा घरात चुरणाचीच भाजी.
खाली असतं जमिनीत असतं ते सुरण
सुरण.
सुरण.
आणि वर येतं त्याला?
त्याला जे वर पाला आणि असं दांडासारखं ते चुरण.
पण ते डांगर नाही पण ते वेगळं.
आमच्या इथं चुरण म्हणजे पकवा पकवी करणं.
ते सगळीकडेच म्हणतात चुरण क्या चुरण दे रहा असं ते वेगळं.
हा.
कुठलं फळ असतं असं?
काय?
औषधी एवढं मोठं फळ.
काय माहिती? आमका खावचा माहिती. आमका औषधी नाही माहिती.
म्हणून आजारी पडले.
आम्ही सगळे आंब्यानी काजी.
आंबे आणि काजी.
आंबे पण असे खाते ना डर्माविला काय कोई भी क्लिनिक पिंपल्स को नहीं रोक सकता. एवढे आंबे.
खातोस का?
मी नाही खात.
लगेच खाल्ल्यावर आला पाहिजे आंबा.
मी एक आंबा एक मी तर गेल्या वर्षी मला आठवतं एक की दोन आंबे खाल्ले होते फक्त. मी आंबे फक्त विकते खात अजिबात नाही.
मी खातो बाबा. पाण्यात टाकायचे अर्धा तास.
हा तर तेवढे पेशन्स नसतात.
पेशन्स नसतात माझ्या मते.
त्याच्यामुळे ते बॉइल्स येतात. तेवढे जर पेशन्स असतील तर आयुष्य खूप सुधरेल.
पण मी मला एवढं नाही क्रेज आंब्याची. मी खूप लहानपणीच.
अरे काय बोलतेस काय तू?
मी नाही खात नाही.
कोण बोलतय? आणि ज्यूस ते नॅचरल्स वाल्यांना आता ब्रँड अम्बॅसिडर करायला पाहिजे तुला.
मँगो ज्यूस मँगो ज्यूस पिते. हा. मँगो ज्यूस पिते आंबा कापून खात नाही असं म्हणते.
नॅचरल्सचा तो मँगो शेक मी गेलो ना नॅचरल्स मध्ये.
माझं उलट मला मला पदार्थ नाही आवडत आंब्याचे. मी आंबा खाईन पदार्थ नाही आवडत आंब्याचे.
अगं मी नॅचरल शॉप मध्ये गेलो ना तर तिकडूनच बोलतात सर मँगो मँगो शेक ना.
मँगो शेक तुम्हाला नॅचरलचा मँगो शेक मला आवडतो.
एवढा पिते ती. तरी मी कंट्रोल म्हणजे नाही देत म्हणून.
मला नॅचरल्सचा आईस्क्रीम नाही आवडत. सगळ्यांनी नॅचरल्सचा मँगो शेक ट्राय करा मी सांगते म्हणून. आणि कधी जर मी मी जर कुठे काही भेटले ना असं ते त्यांच्याकडे काय तसं.
हम्म, कर फुकट प्रमोशन.
कुठे जर मी असं भेटले तुम्हाला असं वाटतं अरे यार अंकिताला काय आता घेऊन जाऊ पटकन तर पटकन नॅचरल्सचा शेक घेऊन या.
ए ते घरी पॅनकेक यायचे तसं मँगो शेक येतील आता.
अरे केवढे पॅनकेक्स यायचे खरे माहितीये तुला? एवढे पॅनकेक्स की मी हैराण झाले नंतर की लोक मला पॅनकेक्स पाठवायलाच लागले सगळीकडे. मला तर एक जण भेटायला आलं होतं. ते स्वतः दादा स्विगीमध्ये काम करत होते आणि माझी गाडी बिघडली होती पुण्याला पण गणपतीला जात होते आणि एकदा गाडी माझी ब्रेकडाऊन झाली होती की काय ते क्लचचा प्रॉब्लेम झाला होता. तर ते भेटायला येताना पॅनकेक घेऊन आले. एवढं भारी वाटलं मला. ते स्वतः स्विगीमध्ये कामाला होते माहिती पण ते पॅनकेक घेऊन आले.
हम्म.
तर आता पॅनकेक आपण पॅनकेक.
रवा पॅनकेक नको.
तू सूप पी.
आता नाही सगळं बंद आहे.
मग घसा दुखतो.
आता काहीच नाही.
पॅनकेक नाही घसायला काय होतंय?
पॅनकेक बंद, रवा केक बंद, नॅचरलचं आईस्क्रीम पण बंद.
रवा केक तू खातो ती थोडी खाते.
नाही बंद केलं मी पण.
व्हेरी गुड.
मी खातो काय तिच्यामुळं मी खातोय.
हो माझ्यामुळे तो खायला.
असं आहे का?
मी कुठं मी मला आवडायचं पण मी का सगळं बंद होतं माझं.
ते सगळ्या माझ्या त्या गोष्टी आहेत त्या स्ट्रगलिंग पिरियड. रवा केक खायचा पाणी प्यायचं पोट भरतं.
हा.
वडापाव खायचा पाणी प्यायचं पोट भरतं.
हम्म.
असलं भारी.
काहीतरी नाही ते सवयी लावून ठेवल्यास.
पैसे नव्हते रे तेव्हा काय सांगू.
हा. माझ्याकडे पण नव्हते. आम्ही पण तसेच दिवस काढले.
घर जवळ होतं.
काय घर मी कुठं राहायचो माहितीये? माझी कथा कोणाला माहिती नाही. कथा आहे माझी, स्टोरी नाही.
सांग सांग सांग.
होऊन जाऊ दे दादा.
माझी स्टोरी नाही, माझी कथा आहे. प्रॉपर.
काय सांग ना.
सांग ना.
अरे मी स्टुडिओत राहायचो.
हा मग आलो.
एवढीच हाईट होती त्या स्टुडिओची.
अरे पण तुझे मित्र तिथे आहेत जवळ आगरी बिगरी ते घरातल्या भाकऱ्या जवळा आणि काय पवळा काय काय आणि ते कसलं?
अरे मग मग ते आणायचं मग त्याची वाट बघायला लागायची हा स्ट्रगल होता.
कसली? थांब थांब. ते तसं आहे. जितडा सोड आणखी एक आहे. अं, धोपटी काय? कसली ती धोपट्याची आमटी?
धोपट्याची आमटी.
कसला झोपटा?
ते एक सुकलेला मासा त्याच्यात बटाटा.
अरे वाकट्यांचा काय?
वाकट्या वाकट्याची आमटी.
वागते वाघ.
बोंबील वाकट्या ते पण तसं नाही तुला सांगतो.
हा.
स्टुडिओत राहायचो म्हणजे एवढीच हाईट होती त्याला.
अच्छा.
आणि स्टुडिओ वरून जायचो आणि नंतर असेच जाऊ. आणि एक आमच्याकडे मी आणि करण. आम्ही दोघं राहायचो.
पोटमाळ्यासारखं ना.
हम्म.
आणि म्हणजे दिवसभर झोपू शकत नाही किंवा हे करू शकत नाही असं होतं. लोकांचे रेकॉर्डिंग संपल्या की आम्ही जाऊन हे करायचो.
अच्छा.
किती स्ट्रगल केलं काय माहिती तुला सांग. भाई यायची वाट बघायचो मी मुंबईत. भाई आला की एक दिवस माझ्याकडचे सगळे पैसे संपलेले. शेवटचे पन्नास साठ रुपये राहिलेले.
हम्म.
कारण आम्ही काय खायचो माहितीये? थाळी मिळायची एक. दिवसभरात एकच थाळी खायची. रात्रीचं पण जेवण तेच. आणि सोनू वगैरे डबा आणायचा ना स्टुडिओला.
हम्म. त्यांच्या डब्यातलं खायचं.
तो खायचा थोडासा आणि मग खुश. आणि शेवटचे पैसे राहिले होते आणि भाई आला होता मुंबईत. भाई फोर गाडी बिडी घेऊन यायचा त्याचं काम करायचं जायचं. मग मला भेटायला मम्मीने डबा दिलेला नेमका. डबा दिला मी घेतला डबा वगैरे. मला आता बोलेल की घे पैसे घे नंतर बोलेल. तर मी शांत राहिलो काहीच बोललो नाही. कारण मागण्याची सवय नाही ना पहिल्यापासून. गेलो आतमध्ये बोललो नाही दिले यार आता काय करू? थोड्या वेळात फोन आला आणि आला परत जर हे बाहेर बोलवलं मला पाचशे रुपये दिले मी खुश. चल दोन चार दिवस जातील आता मग घरी जाईल गेलो. स्ट्रगल काय सगळ्यांनीच केलेत स्ट्रगल.
चल आता जेवायला जाऊया भूक लागली.
वडापाव खाऊन स्ट्रगल करणं याला काही स्ट्रगल नाही म्हणत. शेवटी स्ट्रीट फूड खाऊन स्ट्रगल केलंस तू.
गॅप रे चल तुझं तो स्ट्रगल
त्याच्यापेक्षा तांदूळ घेऊन आली असतीस आणि जेवण बनवलं असतंस.
जागेवर असेल ती जेवण बनवेल ना फिरत होते पायाला भिंगरी लावलेली.
तिचं तेच आहे मी तुला भिंगरी म्हणजे भिंगरी नाही तुझ्या पायाला. तुला स्के तुझ्या पोरांना स्केटिंग विटिंग शिकवायची गरज नाही.
ते ते ते
तुझ्या पोरांना म्हणजे काय?
हे आपल्या आपल्या पोरांना स्केटिंग
तुझ्या पोरांना म्हणजे काय?
ए भाई हे खतरनाक होत.
शिकवायची गरज नाहीये.
तुझ्या पोरांना म्हणतोय म्हणजे काय? माझी असणार आहे ती?
म्हणजे तुझ्यावरच जातील ना स्केटिंग शिकवायची गरज नाही त्यांना.
अरे ते मशीन असतं ना ते स्केटबोर्डचं इलेक्ट्रॉनिक वालं.
पण ते स्केट स्केट बोर्ड वगैरे काय घ्यायची गरज नाही. स्वतःच असे केले की सुर सुर सुर. काय करते माहितीये का? प्लॅन करते सगळ्या गोष्टीचा प्लॅन करते. पण आज आता तिला भुलेश्वर मार्केटला जायचंय. बरोबर?
हम्म.
आज जाते भुलेश्वर मार्केटला परत दोन दिवसांनी परत जाते.
ते माझं पण आहे. ते मुलींचाच प्रॉब्लेम आहे तो.
हा मुलींचा प्रॉब्लेम आहे कुणाल.
मुलींचा प्रॉब्लेम आहे मुलींचा प्रॉब्लेम आहे.
हा मुलींचा प्रॉब्लेम आहे.
हा मुलींचा प्रॉब्लेम आहे त्याच्यात तू काय नाही करू शकत.
एका झटक्यात कामं नाही होत.
आणि काय आहे ना तिकडे जाऊन आल्यानंतर जेवढं आहे तेवढं घेऊन येते. त्याच्यानंतर परत काहीतरी वेगळं हे होतं की त्याला ह्याला हे लागतं. आणि आपण राहतो कुठे सांग? पनवेलला. फोन करून जरी विचारलंस तरी जे तिकडे मिळतं ते इकडे नाही मिळत आहे. तूच बघितलंस. कालच नाही त्या गोष्टीचा. ते सगळे वाशीतले लोक पनवेल मधले लोक सगळ्या गोष्टींसाठी नाव घेतात भुलेश्वर मधल्या शॉपचं. की तू उधर जाओ उधर अच्छा मिलेगा उधर जाओ. मग मी किधर जाऊ?
सफरचंद काश्मीरला स्वस्त मिळतो.
हां. म्हणून काश्मीरला जायची गरज नाही.
बरोबर ना? थोडं ते ट्रॅव्हल केल्यानंतर थोडं ट्रॅव्हल केल्यानंतर थोडे कॉस्ट द्यावीच लागेल ना असं थोडीच असतं.
तू वेगळा वेगळा देतोय. तू वेगळा देतोयस. तू वेगळा वेगळा हे देतोयस.
म्हणजे तिकडे पस्तीस रुपये असेल इकडे पंचेचाळीस रुपये दे ना काय फरक पडतो?
चुकीचं एक्झाम्पल चुकीचं एक्झाम्पल देतोयस.
तू ऑडीला पेट्रोल किती लागतो? भुलेश्वरला जायचं म्हणजे ऑडीचं पेट्रोल किती? त्याच्यापेक्षा इकडून घे ना फोर्टी फाय रुपीज मध्ये.
चुकीचं एक्झाम्पल दिलंस तुलाही माहिती
कसं काय चुकीचं? प्रूव्ह कर.
मला जर एखादी गोष्ट बल्कमध्ये हवी असेल ना तर ती नाही उपयोगाची तुमच्या त्या रेटची.
हा.
ती मला परवडते. त्याच्यात मी पेट्रोलचा हिशोब जरी केला ना तरी ती मला त्याच्यापेक्षाही परवडते. कारण जी गोष्ट मला तिथे एकशे दहा रुपयाला मिळते ना ती इथे सहाशे सातशे रुपयाला मिळते.
एवढा डिफरन्स आहे.
एवढा डिफरन्स आहे.
काही चल.
कारण मी ते मीटर मीटर वाईज सांगते.
सफरचंद आता मी इकडे घेतलेला तो फेमस झालेला ऐंशी रुपयावाला सफरचंद.
शी बाई याचा. अरे ते वेगळं आहे रे.
त्याचं काय?
बल्कमध्ये गोष्टी वेगळ्या पडतात यार. भुलेश्वर is Bhuleshwar.
बल्कमध्ये झापड देऊ तुला?
भूक लागली आहे कोणाला
हा, चल मग बल्कमध्ये देतो चल.
काय खायला देणार आहेस?
शाबास शाबास.
मग आता न- काय खायला देणार? मला आत्ता बँड्राला जाऊन ना मस्त क्रॅब सूप प्यावं असं वाटतंय.
ते आपण पेरलेलो ते.
हा यार.
एवढा काय खास नव्हतं काय?
का तू पनवेलला राहिलास? का आपण मुंबईत नाही राहिलो?
आपण कोण कोण गेलेलो?
तू मी प्राजक्ता वगैरे होते वाटतं. क्रॅब सूप.
कृतिका.
तुला वाटतंय? पण आपण पनवेलला आहोत.
अरे पनवेलला पनवेलला आहेस पनवेलला खरे क्रॅब्स भेटतात तिथं ब्रिज खाली गेलीस ना क्रॅब.
आता ब्रिज खाली जाऊया?
चल.
पकडूया? मग क्रॅब सूप पाहिजे खरं सांगते.
अंकिताला पकडायला लावू.
मला भूक लागली तुम्ही काही खायला द्या मला काही चालेल.
चल केवढे वेळ बडबडत बसू काहीतरी.
काय? तू बडबडतोस.
मी ना मी आता गप बसणार आहे पुढच्या या इंटरव्ह्यूला.
असं? असं काय सुचलं की असं अचानक
असं. अरे आजकाल मला गप कराय पहिला कॅमेराला घाब कॅमेरासमोर बोलायचाच नाही. आता तो एवढा बोलतो की मला असं वाटतं की असं मला करायला लागतं.
मला मला त्या दिवशी काय झालं सांगतो तुला.
थांब.
आम्ही पाणीपुरी खात होतो. पाणीपुरी नाही शेवपुरी.
हां.
एक माणूस आला फुल आयडी बिडी घालून एकदम व्यवस्थित होता. तो ओळखलं त्यांनी. पहिले कुणाल दादाला बघितलं नंतर मग तुम्हाला बघितलं आम्ही कन्फर्म झालं की तुम्हीच आहात.
हां.
ओळख बोलला हाय हॅलो केला आम्हाला. नंतर जा हाय हॅलो करून निघत होता तेवढा परत येऊन मला तुमचा स्वभाव जाम भारी आहे.
नाही कुणाल दादा तुम्ही भारी आहात हा, असं.
भारी आहे. तर मी काय बोललो मी लहानपणापासूनच भारी आहे.
मी मला असं काय?
इमेज चेंज करशील हा असं बघ.
नाही असंच असेच मस्करी करतो कोणासोबतही. आणि त्यानंतर अहो पहिल्यापासूनच भारी आहे मी म्हणजे मी भारीच आहे असं असं काहीतरी.
आहे ते आहे एवढं काय असं काय तू भेटल्यापासून भारी झालो असं नाही.
लोकांसमोर तुझी इमेज अशी खूप सोज्वळ आणि साधा
इमेज लोकांसमोर म्हणजे काय? तुझ्यासमोर काय आहे?
आमच्यासमोर आम्ही रंग बघितलेत.
आमच्याकडे नाही. हा आम्ही रंग बघितले.
आम्ही रंग बघितलेत.
पण मी वाईट आहे.
वाईट नाही रे मस्तीखोर आहेस तू.
हं? अरे मग मस्तीखोर असलाच पाहिजे.
मस्तीखोर म्हणजे किती?
आज कालपासून शांत आहे.
अरे लोकांना असं वाटतं की तू सिरियस आहेस खूप. तू असं म्युझिक डिरेक्टर आहेस तू सिरियस.
तसंच आहे मी. हे जबरदस्ती मला काढते बाहेर.
काय
राहू दे.
मी काढते बाहेर.
राहू दे.
एवढं काढेल का बाहेर? हे कुठे कुठे दडून राहिले ते स्वतःच बाहेर काढतोय. मी नाही काय बाहेर काढत आहे तुला. आणि मी काय बदलायला नाही जात. आहे असतं तर आम्हाला काय पडली? हो.
मग माझ्याप्रमाणे माझ्या अरे फंबल माझ्याप्रमाणे वागशील काय?
तुझ्याप्रमाणे म्हणजे काय वागायचंय? असं काय आहे जे मी विचित्र वागते?
पाणी पित राहायचं दिवसभर.
पाणी पित राहायचं.
बरोबर ना?
पाणी पी.
मॅनेज वेळ वेळ टाइम सगळा मॅनेज कर.
हा.
कमी फिर.
कमी झोप.
कमी झोप.
ए कमीच झोपते ती कुठे झोपते?
हो सांग तुझी आज झोपले केवढी झोपले सौरभला विचार.
आज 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 विचारूच नको.
पण अच्छा तुझे कारण पण
गळा.
आज सकाळी फोन केला तेव्हा झोपलेली वाटतं ती.
रेडी असतात तुझे.
आज फुल झोप झाली.
झोपली म्हणजे केवढी? चार तास.
कुणाल सकाळी उठून पाच वाजता आपण बसकडे गेलो.
आपण बर नशीब आपण बोललीस.
हो आपण. आणि त्याच्यानंतर आल्यानंतर जो तू डारा दूर झोपलायस ना ताई कधी आली?
हा मग मी
ताई सोबत मी काय बोलले?
सगळं सगळं माहिती आहे सगळं माहिती आहे मला.
साफसफाई झाली घरात ते सगळं मी जागी होते.
मी जागाच होतो. झोपलो नव्हतो मी. नाटक करत होतो झोपायचं.
अगं पहिलं पहिल्यांदा त्यांना ताई आली तर दरवाजा उघडायला पण नाही उठायचा ग. मी म्हणायचे मला झोपायला देईल हा उठेल हा उठतच नाही. शेवटी एक दिवस मी बोलले कुणाल ताई आल्यानंतर तू उठत जाशील का दार उघडायला? तेव्हापासून गेला एक आठवडा नंतर परत बंद.
नंतर इग्नोर करायला लागलो मी. ताईला पण आणि हिला पण.
आता मलाच जायला लागतं.
लग्न झाल्यावर मी इग्नोर करायला लागलो.
पण ते असतं घरात कोण नसलं की अरे तो उघडेल ना जाऊ दे.
नाही पण मी एक दिवस तू जात असशील एक दिवस मी जात असेल.
ते उघडतील जाऊन.
काय ताई परवा मी उघडलाय दरवाजा.
मी कारण आपण दोघे जागे होतो. आणि तू जवळ होतास दरवाजाच्या.
ताई पण काय कधी पण येते.
हो.
ताईला ताईला सांग जरा वेळे वेळेवर व्यवस्थित ये.
वेळेवरच.
ताई ब्लॉग बघते. ताई सांगेल मीच वेळ देते तुम्हीच उठलेले नसता.
माझी आज जीभ जड झाले. गाऊन गाऊन. किती गायलोय मी.
ताई ताई माहितीये ताई आमचे सगळे कपडे व्यवस्थित सगळं ठेवायचे पहिल्यांदा.
हा.
आणि सांग.
मी सांगतो मी सांगतो. माझं कपाट एकदम व्यवस्थित ठेवलेलं टापटीप.
कारण ते आधी खूप अस्ताव्यस्त होतं.
अस्त व्यस्त.
तिने व्यवस्थित लावलं याचे जॅकेट याचे टी शर्ट हे ते.
हा.
सगळं व्यवस्थित.
आणि ते लावल्यानंतर ती हे बोलली की हे फक्त दादाचे कपडे आहेत? असं बोलली. तेव्हा तुम्ही सांगितलं.
हा त्याच्यानंतर त्याच्यानंतर काय झालं? थोड्या दिवसानंतर मी तिला बदललं. आता ती पण तशीच भसकून ठेवते. आज तिला बोललो मी.
नाही नाही.
पहिले.
अगं काय केलं माहितीये? काल तिला बोलला ताई तू पण आता आमच्यासारखेच कपडे कोंबून ठेवायला लागलीस आतमध्ये. कारण तिला वेळ नव्हता का तर तिने तसंच ठेवलं होतं.
हा.
ती म्हणाली कारण हा काय करतो एक कपडा काढायचा आला ना की आजूबाजूचे पाच सहा कपडे काढतो आणि मग ते तसेच ठेवतो. तर ताईने ताई शेवटी वैतागली आणि तिने तसेच ठेवून दिले होते. हा काल बोलला तिला ताई तू पण आमच्यासारखीच झालीस ना असं असं तिने आज लावले कपडे.
नाही मी तिला बोललो. पहिला मी काय बोललो तिला मी? काहीतरी बोललो ना असं त्या ह्याच्यात ऍडव्हर्टाइजमेंटच्या
पहिल्यांदा पहिल्यांदा आम्ही बिघडलेले होतो. मग ताई आली आणि ताईने आम्हाला सुधारलं.
नाही नंतर थोड्या दिवसात ताईच
पण आता
आम्हाला ताई
बिघडली.
ताई सुधारले. पण आज तिने सगळे कपडे लावले.
ताई आता.
मग तिने लावलं हळूहळू पोहोचणार.
तुझे लावलेत. तुझे व्यवस्थित लावले.
तुझ्या कपाटापर्यंत पोहोचायचं म्हणजे.
तू जे कपाटात प्लॅनिंग केलंयस ना ते तिला नाही आवडलंय. त्याच्यामुळे तिने सगळं अरे हिनी डेंजर अरे खरंच हिनी प्लॅनिंग केलं ना ते विचित्र प्लॅनिंग आहे.
नाही आवडलं.
अरे मला
काय सगळे बॉक्स डीमार्ट मधले अख्खे सगळे बॉक्स आहेत ते घेऊन आले.
अरे नाही मला ते असं ते एकत्र बॉक्समध्ये असं.
पहिल्यापासूनच बॉक्समध्येच ठेवते
हा.
पण ते चुकीचं आहे ना.
म्हणजे जेवढं मी ओळखते.
नाही. तुला काय माहिती? आमच्या बायकांचे कपडे याला काय माहिती?
ताईने आता लावले.
गप बस तू. मला बरोबर ते बॉक्स बरोबर आहेत माझ्यासाठी. चल काहीतरी करूया आता. चल काम धंदे. भूक लागली. चल. कुठे जायचं? स्टेटस
घरी नाही आहे आपल्याला जेवण. नाही आहे?
काय ते?
अंकिताची बॅग. जेव्हा कुणाला अंकिताची बॅग घेऊन जातो.
मेकअप मेकअप एवढं वजन घेऊन फिरायला जातो.
किती वाकलाय बघ तो. तो माहितीये तो एक मूवी साऊथचा मूवी आहे तो असा वाकून चालतो. माहितीये तुला? त्याला ते असं काय काय येतं ते? कुणाल?
अरे ही बॅग घेतल्यावर असंच होत.
तू एका बाजूला लावले म्हणून. अरे हळू लाव तुझा हात बी हे होईल.
तोडशील तिचे ते बॅग्स ना.
बोरी बंद.
तुटली तर उद्या
चुप चुप काय नाही बघितलंस? बोरी.
घरी जायचे वांदे होतील माहिती घेऊन.
खूप जड आहे का रे?
हो जड आहे.
हातात घेऊन दाखवतो प्लीज. एकदा एकदा ट्राय कर दे इकडं.
ताई उचलून दाखव.
ताई उचलून दाखव ताईच्या ताईच्या हातात ऑलरेडी बॅग्स आहेत.
नाही उचलेल ती पण जड आहे. उचलेल उचलेल.
उचलेल ताई उचलेल.
नाही उचलेल पण तिला असं कळेल की अंकिता खवणेकर काय पोरगी आहे.
माहिती आहे तिला.
पण जड किती आहे?
एवढी मी कॉलेजला घेऊन जायचे मग असं. आम्हाला सवय आहे.
पण जड किती आहे? सिरियसली हे कर. ते आता शहाणपणा करत तू अशी उभी आहेस ना ते सिरियसली पोरगी म्हणून.
हो. जड आहे. जामच जड आहे का? आता जरा पाठी घेऊन जायला लागतं.
आता अंकिता का आली आहे हा प्रश्न तुम्हाला सगळ्यांनाच पडला असेल. अंकिता आली आहे म्हणजे काहीतरी शूट आहे आणि ते काय आहे ते तुम्हाला उद्या कळेल. So stay tuned, bye bye, see you next vlog.